माझी झाड आली. पुण्यावरून झाडं मागवलेत.
दादा, पुण्यामध्ये अकरा
हॅलो, परवा आम्ही पुराच्या दिवशी पूर आलेला असताना जी पुण्यावरनं झाडं आणली होती त्या झाडांचा सग्रिगेशन करणार आहे. फुलझाडांची आम्हाला प्रचंड आवड असल्यामुळे भरपूर फुलझाडं आता आम्ही आणलेली आहेत आणि ती शेताच्या बांधावर साईडनं अशी सगळीकडून लावणार आहे. बघून या आता कुठली कुठली फुलझाडं आम्ही आणलीत, मी तुम्हाला सुद्धा दाखवते. ह्या बोगनवेलियाच्या जवळजवळ सात ते आठ व्हरायटी आहेत, म्हणजे व्हरायटी इन the sense खूप सारे कलर्स आहेत, मल्टी कलर बोगनवेल असा आहे. आणि त्यानंतर हा अलामंडा आहे. तुम्हाला अलामंडा माहिती आहे का? शक्यतो ना लँडस्केपिंगमध्ये अलामंडा वापरतात, म्हणजे ऑफिसेस वगैरे असतील, मोठे कॉर्पोरेट जे ठिकाणं असतील ना तिथं फेन्सिंगला अलामंडा वापरतात. त्याच्यामध्ये दोन कलर आहेत, एक येल्लो आहे आणि एक ऑरेंज आहे आणि ते प्रचंड सुंदर दिसतं. वाढल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवेन. ही अबोलीची रोपं आहेत, ह्याच्यात पण दोन कलर असतात, एक येल्लो कलर असतो आणि एक रेड कलर असतो. आता हे आम्ही सगळं आम्हाला मिळालं. अरे छोट्या मुलांना चला चला तुम्ही बाजूला व्हा, चला लवकर. अरे कॉफी खा. त्यानंतर हे हेलिकोनिया म्हणून एक फुल आहे. हे झाड ना खूप मोठं होतं, जवळजवळ सहा सात फूट वगैरे, जमिनीत अजून मोठं होतं आणि ह्याला छान फ्लावर्स पण येतात. ह्याला हेली हेलिकोनियाचे फ्लावर्स असं म्हणतात. गवती चहा आहे. एवढ्या छान वातावरणामध्ये रोज चहा प्यायचा असेल तर गवती चहा तर पाहिजेच ना. ही अलामंडाची रोपं आहेत ऍक्च्युली. हा पण अलामंडा आहे. हे वाढल्यानंतर खूप मोठं होतं, त्यामुळं ह्यांना बांधावर वगैरे लावायला लागेल, म्हणजे ते वाढल्यानंतर खूप छान पण दिसतं. ही तगर आहे. अं, तगरीमध्ये ना आता ही व्हाईट कलरची फुलं येतात ह्याला. तगरमध्ये पण अजून एक श्रीलंकन तगर नावाचं एक फुल असतं, त्याला पर्पल कलरची फुलं येतात. ते तर इतकं सुंदर आहे, ते पण मी तुम्हाला दाखवेन. ह्या वेळेस मला ते आणाय म्हणजे मिळालंच नाही ऍक्च्युली. तर श्रीलंकन तगर सुद्धा तुमच्याकडे कुणाकडे असेल ना तर नक्की मला सांगा की तुम्ही लावलेली आहे किंवा तुम्हाला ते फुल माहित असेल तर.
ही रानजाई आहे. ही फुलं बघा किती छोटी छोटी येतात आणि याला असा एकदम सुवास असतो, बारीक असा सुवास. हा, आता हा मला व्हिडिओ दाखवता येणार नाही, पण ही रानजाई आहे. ही सुद्धा आम्ही असं ठरवलंय की एक छान असा कॉर्नर करायचा आणि त्या कॉर्नरला ह्याची वेल तयार होते, त्यामुळे ती वेल अशी मस्त आम्हाला एखाद्या गेटवर वगैरे सोडता येईल. त्यासाठी रानजाईची पण आम्ही बऱ्यापैकी पाच सहा रोपं आणलेली आहेत. त्याचा सुवास खरंच खूप छान आहे. तुम्ही कधी लावली नसेल ना तर लावून बघा. हे काय आहे हे तुम्हाला बऱ्याच जणांना माहित असेल, ज्यांच्याकडे अं, खाली घर आहेत, म्हणजे ज्यांची जमिनीवर घरं असतात ना, जनरली त्यांच्या दारामध्ये कन्हेरीची झाडं असतातच. कन्हेरीची झाडं, त्याच्यामध्ये पण खूप सारे कलर आहेत. आता आम्ही कन्हेरीच्या झाडामध्ये दोन कलर आणलेले आहेत. ही रोपं आम्हाला अशी मिळालेली आहेत कन्हेरीची. हे अजून एक वेगळे वेल आहेत, ह्याला थंबर्जिया असं म्हणतात. थंबर्जिया तुम्ही कधी लावलाय का हो तुमच्या घरी वगैरे किंवा कुठे? ह्याचा ना खूप छान वेल येतो आणि त्याची अशी उभी फुलं येतात, म्हणजे ती खूप सुंदर आहेत. मी फोटोमध्ये सुद्धा दाखवेन ती फुलं खूप छान येतात. ती वाढल्यानंतर त्याचा मोठा वेल येतो आणि त्या वेलीला अशी फुलं लटकतात. त्याच्यामध्ये पण असं मल्टी कलर किंवा अशी पीच कलरची अशी छान फुलं येतात. ते पण मी तुम्हाला दाखवते एकदा. हे थंबर्जियाचे वेल आहेत. त्यानंतर अजून एक माझं फेवरेट फुल आहे, ह्याचं नाव ब्लिडिंग हार्ट असं आहे. तुम्ही बघू शकता हे असं छोटंसं व्हाईट कलरचं फुल असतं आणि त्याच्यातून रेड कलरचे परागकोशासारखे बाहेर येतात, म्हणून कदाचित त्याला ब्लिडिंग हार्ट म्हणलं असेल. त्याच्यात ना त्या छोट्याशा रोपामध्ये हा आवळ्याचं रोप पण आलं होतं. तर हे पण वेलीसारखं छान येतं आणि हे खूप सुंदर, खूप हे फुलांनी भरून जातं, भरपूर छान फुलं येतात आणि फुलं आल्यानंतर ते खूप सुंदर दिसतं. हे पण मोठं झाल्यानंतर आपण बघूयात. तर हे ब्लिडिंग हार्टची रोपं आहेत. त्यानंतर हा आहे अंबाडी जास्वंद. अं, हा जास्वंदाचा एकदम रेअर असा एक प्रकार आहे, ह्याला अंबाडी जास्वंद असं म्हणतात. ह्याला ह्याच कलरची फुलं येतात. ह्याचं काय वैशिष्ट्य आहे माहितीये का, ज्या कलरची ह्याची पानं आहेत ना त्या कलरची फुलं येतात. इवन ह्याची पानं आहेत ना ती सॅलडमध्ये सुद्धा खाण्यासाठी वापरली जातात. आता हा मोठा झाल्यानंतर बघूया. आता कसं होतं, आता पावसाळ्यामध्ये ही झाडं जास्त वाढणार नाहीत, पण हिवाळा, कारण आमच्या इथं खूप कमी ऊन आहे, कंटिन्युअस फक्त दहा दहा बारा बारा तास इथे पाऊस पडत असतो, त्यामुळे त्यांना ऊन लागत नाही. हिवाळ्यामध्ये खूप छान ते भरून येईल आणि ह्याच कलरच्या फुलांचं फुलं खूप सुंदर येऊ शकतात. आणि हा आपला सगळ्यांचा आवडता गोकर्ण. गोकर्णावर मी एक वेगळा व्हिडिओ करणार आहे. गोकर्णाचे भरपूर फायदे पण आहेत, प्लस वास्तूनुसार पण गोकर्ण खूप चांगला असतो. आता गोकर्ण सुद्धा आम्ही असं आहे की आम्हाला गेटवर तो लावायचा आहे, जेणेकरून पूर्ण गेटला आम्हाला तो छानपैकी त्यांना आच्छादून टाकता येईल असा गोकर्ण. गोकर्णाचे पण दोन प्रकार आम्ही आणलेत, एक हा ब्ल्यू कलरचे फुलं आहेत आणि व्हाईट कलरच्या फुलांचे.
हे अनंताचं झाड आहे. आता अनंताचं झाड सगळ्यांच्याकडे असतं. जो छोटा अनंत असतो तो व्हाईट कलरचा, पण हा अनंत आहे ना, ह्याचं मोठं फुल येतं एकदम, म्हणजे डबल अनंत तुम्ही म्हणू शकता, असं मोठंच्या मोठं पाकळ्यांचं फुल येतं. त्याचा सुवास पण खूप छान असतो. हे अनंताचं झाड आहे. आता हे अगदी घराच्या जवळ लावण्याचा प्रयत्न आहे, जेणेकरून आम्हाला छान अनंताची फुलं मिळतील आणि रोज त्याचा सुवास पण घ्यायला मिळेल. आणि ह्याच्याबरोबरच एक मोठं असं पारिजातकाचं झाड आणलंय आम्ही. अरविंद, पारिजातक कुठे आहे रे? खरं सांगू का, हे इतकी झाडं लावण्याचा जो आनंद आनंद आहे ना, ह्याच्यासारखा दुसरा कुठलाही आनंद नाहीये. मला आज किती आनंद होतोय हे मी तुम्हाला काय सांगू. ह्या दोन मुलांचं काय चाललंय इकडे बघावं शकतात. हे पारिजातकाचं झाड आहे. खूप वर्षापासून मला असं वाटायचं की आपल्या दारात एक पारिजातकाचं झाड असावं, ते मोठं व्हावं, त्याची रोज फुलं पडावी, त्याचा सडा पडावा आणि तो मला रोज बघता यावा. आता हे स्वप्न पूर्ण होईल असं वाटतंय. असं हे पारिजातकाचं झाड पण आता आम्ही लावणार आहे आणि ते खरंच आम्ही दारात लावणार आहे, जेणेकरून ते जसं मोठं होईल तशी त्याची भरपूर फुलं येतील आणि ती दारात आम्हाला छान लावता येईल. आणि त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट, फुलांचा राजा, सगळ्यांचं आवडतं असं फुल म्हणजे गुलाब. गुलाबाचे खूप प्रकार, खूप कलर, छान असे गुलाब आता आम्ही आणलेले आहेत. ते तर अशी त्याची एक अशी लाईन करून एका साईडनं लावायचं आहे. जसं जसं आता मी अं, गुलाबाची झाडं लावेन तसं पण तुम्हाला दाखवते. तर एवढे असे मल्टी कलर गुलाबाने आण-, आम्ही आणलेले आहेत. खूप सारे वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे, वेगवेगळ्या ढाचणीची अशी आम्ही आता फुलझाडं आणलेली आहेत आणि ती लावायला आम्ही फार एक्सायटेड आहोत. छान पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे आम्हाला ती व्यवस्थितरित्या लावता येतील आणि हिवाळ्यापर्यंत खूप छान त्याची वाढ पण होणार आहे.